नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर माने लिखित Agriculture and New Technology and Overview या पुस्तकाचं प्रकाशन संपन्न. शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी इथं आयोजित अभियांत्रिकी विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभ कार्यक्रमात जयसिंगपूर कॉलेजचे प्राध्यापक व अर्थशास्त्राचे लेखक डॉक्टर प्रभाकर माने लिखित Agriculture and New Technology and Overview या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडला. प्रेरक वक्ते प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील व कृषी पंडित गणपतरावदादा पाटील यांच्या हस्ते पुस्तकाचं प्रकाशन झालं. याप्रसंगी प्राध्यापक बानुगडे पाटील म्हणाले की शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाची सांगड घालणं ही काळाची गरज असून हे पुस्तक शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक ठरेल. या ग्रंथामुळे शेतकरी, संशोधक व विद्यार्थी यांना संवादाची नवी दारं खुली झाली आहेत, असं गणपतराव पाटील म्हणाले. लेखक डॉक्टर माने यांनी पुस्तकात ड्रोन तंत्रज्ञान, प्रिसिजन फार्मिंग, स्मार्ट सिंचन व हवामान बदलाचे परिणाम यांचा उहापोह केला आहे. कार्यक्रमास कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर ए. एम. नानिवडेकर, प्राचार्य डॉक्टर डी. एन. मुदगल, प्राध्यापक एस. एन. पवार, प्राध्यापक पी. आर. पाटील यांच्यासह मान्यवर, प्राध्यापक वृंद, विद्यार्थी व पालक उपस्थित होते. आभार प्राध्यापक पी. आर. पवार यांनी मानले.
मला आनंद होतोय की आदरणीय आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्याच नेतृत्वाखाली त्यांचेच कार्य संस्काराच्या माध्यमातून ज्यांनी शैक्षणिक प्रवास उभा केला, त्याचबरोबर कृषी क्षेत्रामध्ये एक अग्रणी असं काम केलं, शारपट मुक्तीचा नारा देऊन जे या शिरोळ तालुक्यातून कर्नाळ या ठिकाणी, हरियाणा या ठिकाणी गेले, त्याचं सगळं श्रेय गणपतदादा पाटील यांना जातं. कारण हा जो दत्त परिवार आहे, या दत्त परिवाराचा सर्वसर्वा मी फक्त इथं बोलायचं म्हणून बोलत नाही. मी नेहमी सांगतो की मला जे पटतं तेच बोलतो. मला आज आनंद होतोय, माझ्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा अर्थात गणपतदादा पाटील यांच्या माध्यमातून होतोय. त्याचबरोबर प्रेरक वक्ते आदरणीय, खरं म्हणजे मुलूक मैदान तो विचारवंत इतिहास संशोधक अर्थात प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील साहेब आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये झाला. पहिल्यांदा मी आभार व्यक्त करतो आणि अर्ध्या मिनिटातच फक्त एवढंच सांगतो की माझ्या पुस्तकाचं नाव आहे Agriculture New Technology and Overview. हे पुस्तकामध्ये न्यू टेक्नॉलॉजी अँड ॲग्रिकल्चर हा मुख्य शब्द आहे. खरं म्हणजे इथं पुस्तक प्रकाशन करण्याचा हेतू एवढाच होता की गणपतदादा शेतीमध्ये एक वेगळ्या प्रकारची क्रांती या शिरोळ तालुक्यामध्ये नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांनी आणलेली आहे आणि त्यांचे विचार हे हरियाणामधील कर्नाळ या ठिकाणी पोहोचलेलं आहे. इतकं प्रचंड काम करणारं व्यक्तिमत्व आणि त्या व्यक्तिमत्वाला नवीन तकनीक जे आहे किंवा न्यू टेक्नॉलॉजी जी आहे ही माहीत आहे आणि अशा व्यक्तीच्या माध्यमातून जर त्या पुस्तकाचं प्रकाशन झालं तर मला आनंद होईल. माझ्या पुस्तकामध्ये एवढंच आहे की जे गणपतदादा म्हणजे मी फक्त लिहिलेलं आहे. गणपत दादा बोलत नाहीत तर कृतिशील काम करतात. आणि कृतिशील काम कशाच्या माध्यमातून? नवीन तकनिकीच्या माध्यमातून ते काम करतायत. आणि ते काम आणि माझी लेखणी याच्यामध्ये फक्त संबंध आहे. कृतिशील काम करणारा माणूस महत्वाचा आहे, लिहिणारा माणूस फक्त पाठीमागे असतो. मी दादा एवढंच म्हणतोय की आज हा पुस्तक प्रकाशन सोहळा माझ्यासाठी, माझ्या परिवारासाठी आणि अर्थशास्त्राच्या सर्व घटकांसाठी, इव्हन मी म्हणेन आपल्या सर्वांच्यासाठी, कारण शैक्षणिक संकुलामध्ये उच्च गुणवत्तेचं शिक्षण प्रदान करणं हे काम असतं. आणि ही इन्स्टिट्यूट जी आहे, मी क्लिअर सांगतो, मी जर प्राध्यापक जयसिंगपूर कॉलेजमध्ये जरी असलो तरी पॉलिटेक्निकमध्ये काम करणारी जी पश्चिम महाराष्ट्र
ॲग्रिकल्चरल इकॉनॉमिक्सचं बुक त्यांनी पब्लिश केलं आहे. ते Associate Professor and Head of Department of Economics, Jaysingpur College या ठिकाणी काम करतायत. मी आदरणीय दादा व पाहुणे आपले नितीन बानगुडे पाटील साहेब सर्वांना विनंती करतो की त्यांच्या बुकचं प्रकाशन करावं.
हाय, आपला माणूस आहे की खाली व्हिडिओ करायला. हाय.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.